राज्याचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त राज्यामध्ये कुठेही जाहिरात, पेपर काही करायचं नाही असे सक्त ताकीद पार्टीकडनं आणि साहेबांकडनं स्वतः पत्र पारित करून सांगण्यात आलं होतं. त्याच अनुषंगानं आम्ही 5500 वह्या 55 शाळेमध्ये वाटप करतोय. Happy birthday, happy birthday, happy birthday, happy birthday.
दर्शक हो नमस्कार. Solapur Timesच्या या स्पेशल रिपोर्टमध्ये आम्ही आपल्या सर्वांचं स्वागत करतोय. खरं तर ज्या समाजात आपण राहतो त्या समाजासाठी काहीतरी देणं लागतो या विचाराने अनेक सामाजिक उपक्रम पार पडत असतात आणि त्यापैकीच एक शैक्षणिक उपक्रम या मोहोळ तालुक्यातील दादपूर या गावात सध्या आपल्याला बघायला मिळतोय. एकंदरीत काय उपक्रम आहे आणि काय या पाठीमागचं कारण आहे ते आपण जाणून घेऊयात. आपल्यासोबत आहेत भारतीय जनता पार्टीचे भाजपा युवा मोर्चाचे तालुकाध्यक्ष अंकुशभाई आवताडे. भाईसाहेब, काय सांगणार, हा उपक्रम कशासाठी घेता आणि काय करणार आहे?
राज्याचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त राज्यामध्ये कुठेही जाहिरात, पेपर काही करायचं नाही असे सक्त ताकीद पार्टीकडनं आणि साहेबांकडनं स्वतः पत्र पारित करून सांगण्यात आलं होतं. त्याच अनुषंगानं आम्ही 5500 वह्या 55 शाळेमध्ये वाटप करतोय. त्याचाच उपक्रमांतर्गत आज दादपूर येथे आम्ही वह्या आणि खाऊ वाटपाचा कार्यक्रम घेतला आहे.
55 शाळांनी 5500 काय?
हे साहेबांचा 55वा वाढदिवस आहे. आम्ही 55 आमच्या भागातील नागरिक अयोध्येसाठी दर्शनासाठी आम्ही स्वखर्चानं पाठवतोय. 55,000 रुपये आम्ही मुख्यमंत्री सहायता निधीला देतोय. 55 शाळेला 55,500 वह्या भेट देतोय.
आज उपक्रम चालू केलात, आज किती शाळा केलात आणि अजून किती दिवस चालेल किंवा कधीपर्यंत तुम्ही हा उपक्रम संपवणार आहे?
आज आमची तिसरी शाळा आहे, विरवडे बुद्रुक विरवडे हायस्कूल जिल्हा परिषद शाळा झाली. आज दादपुरी शाळा आहे, याच्यानंतर लमनतांडे शाळा आहे, त्याच्यानंतर शिंगोली तरडगाव. आज 5 शाळा आहेत. आम्ही सोमवार मंगळवारपर्यंत रोज 6-7 शाळा करतो. दररोजच्या 6-7 शाळा करतो. 55 शाळेचं पूर्ण वह्या पुस्तकं देऊन आम्ही पूर्ण आपल्याला शेवटी त्याचा रिपोर्ट देऊ, आम्ही फोटो देऊ. राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाढदिवस किंवा मोठ्या प्रमाणात काही कार्यक्रम करण्यापेक्षा छोटे छोटे कार्यक्रमाचे इव्हेंट आम्ही डोक्यात ठेवलं आहे. त्या अनुषंगानं देवाभाऊ महोत्सव ह्याला नाव दिले आम्ही आणि त्या अंतर्गत हे सगळे कार्यक्रम आम्ही करत आहोत.
निश्चितपणे आपल्यासोबत होते भारतीय जनता पार्टीचे युवा मोर्चाचे तालुकाध्यक्ष अंकुशभाई आवताडे. त्यांनी सांगितलं की एकंदरीत शैक्षणिक उपक्रम जो पार पाडला जातोय 55व्या वाढदिवसानिमित्त 55 शाळा, एकंदरीत 55,500 विद्यार्थी असेल किंवा एकंदरीत 55,000 रुपये मुख्यमंत्री सहायता निधीला भेट असेल. अतिशय चांगला उपक्रम या ठिकाणी पार पाडला जातोय. आपण अपडेट घेतच राहणार आहोत. पाहत रहा Solapur Times.
Sir, राज्यात मोठ्या राजकारण्यांचे वाढदिवस नेहमी टीव्हीवर बघितले असेल, डिजिटल फोटो जाहिरातीवरती आहेत.
परंतु देवेंद्रजींनी वाढदिवसाच्या आधी 2 दिवस एक पत्रक काढलं की माझ्या वाढदिवसानिमित्त कोणी टीव्हीला पेपरला जाहिरात द्यायची नाही, दिली तर आपणास सक्त ताकीद देण्यात येईल. जे काही तुम्हाला माझा वाढदिवस करायचा आहे ते सर्वसामान्य गरजू विद्यार्थी, गरजू व्यक्तींपाशी जाऊन करावा. त्याच संकल्पनेतून आज आम्ही दातपूर या गावातील जिल्हा परिषद शाळेमध्ये मुलांना वह्या व खाऊ वाटपाचा कार्यक्रम करत आहोत. खरं तर चांगले विचार, एखादा डॉक्टर गावला चांगला मिळाला तर त्या गावचा आजार दूर होतो. एखादा चांगला शिक्षक एका शाळेला मिळाला तर त्या शाळेची मुलं हुशार व भविष्य उज्ज्वल होतं. त्याचप्रमाणे आपण पुढं जाऊन पाहिलं तर राज्याचा नेता, राज्याचा मुख्यमंत्री देखील त्या विचाराचा पाहिजे. त्यावेळेला राज्यातील जनतेचे अनेक प्रश्न, अडीअडचणी दूर होतील. वाढदिवसाचा कार्यक्रम केल्याने लाखो रुपये आणि कोट्यावधी रुपये जाहिराती झाल्या असते राज्यभर, तर त्यांनी ते न करता राज्यातील मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी देण्याचे आवाहन केलं आणि सर त्या आव्हानाला आम्ही देखील 5555 रुपये साहेबांच्या मुख्यमंत्री सहाय्यता निधीला जमा करण्याची संकल्पना केली. खरंच एखादा चांगला व्यक्ती, चांगला नेता भेटतो त्यावेळेला राज्याचा विकास होतो. त्याची खरंच देवेंद्रजींच्या माध्यमातून आम्हाला एक नेहमी वाटतं की साहेब एवढे विचार, प्रत्येक गोष्ट खालत्या सर्वसामान्य नागरिकांचा विचार करून राज्यातील बसून मुंबईमधून सुद्धा निर्णय घेऊ शकतात. त्याच विचाराला आज आम्ही प्रेरित होऊन आपल्या गावामध्ये हा कार्यक्रम करत आहोत. आपण त्याबद्दल आम्हाला वेळ दिली, शाळेमध्ये विद्यार्थ्यांना 10-15 मिनटं आमच्यासाठी सुट्टी दिली, त्याबद्दल आपलं व शाळेचा आभार मानतो आणि.